ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सौ हेमलता रमेश चव्हाण यांनी आपल्यावरील अविश्वास प्रस्ताव हा पैसे, जातीय दबाव व राजकीय कटातून पारित करण्यात आल्याचा गंभीर आरोप पत्रपरिषदेच्या माध्यमातून केला आहे. 18 डिसेंबर 2022 पासून सरपंच पदावर कार्यरत 12 जानेवारी 2026 रोजी अविश्वास अर्ज दाखल, पूर्वसूचना न देता 19 जानेवारीला बैठक, अविश्वास पारित, सदस्यांना पैसे देऊन विकत घेतल्याचा आरोप यावेळी हेमलता चव्हाण यांनी केला आहे.
गोंदिया. आज या पत्रकार परिषदेत सांगते की माझ्यावरती आरोप आहे की मी प्लॉट बनवून पैसे घेऊन लोकांना विकले. हा आरोप खोटा आहे, कारण कलेक्टर साहेबांचाच असा आदेश होता की जे बेघर आहेत, ज्यांना राहायला जागा नाही आणि ज्यांच्याजवळ कुठेही जागा नाही, अशा लोकांना तुम्ही घरं द्या. तो GR साहेबांनी पास केला होता आणि त्याच्यावरती ऑलरेडी एक तुम्हाला वसाहत पाहिजे असेल तर तांडा असादी दाशीमध्ये ती बनलेली आहे. आमच्या गावाला रिव्हेन्यूची जमीन अजिबात नाही आहे, फक्त फॉरेस्टची आहे आणि ग्रामपंचायतीला हँडओव्हर केलेली जमीन आहे. आणि असे कमीत कमी ढिवर समाजाचे, NT समाजाचे 15 ते 20-25 घरं आहेत की ज्याच्यात 16-16 लोक राहतात, पण अजून त्यांना आतापर्यंत OBC लोकांचा अधिपत्य होता, त्यांनी अजिबात त्यांना जागा दिली नाही, राहायला जागा दिली नाही आणि त्यामुळे ते 15-15, 16-16 लोक एका घरात राहतात. म्हणून आम्ही ना 26 जानेवारी 2025ला प्रस्ताव घेतला. त्याच्यामध्ये 150 ते 200 लोक होते. तिथे तो विषय ठेवला, त्याच्यावर सगळ्यांनी, सगळे सदस्य होते त्याच्यावर सगळ्यांनी होकार दिला. होकार दिल्यानंतर आम्ही तिथं पहिल्यांदा तहसीलदार मॅडमला एक पत्र दिलं, त्याच्यानंतर BDOला पत्र दिलं, त्याच्यानंतर आता SDOकडे आम्ही जाणार होतो. अजून BDO साहेबांचा जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत आम्हाला तहसील SDOकडे जाता येत नाही, म्हणून आम्ही एक त्यांच्या पत्राची वाट बघत होतो आणि त्याच्यावर आम्ही SDOकडनं त्या जागेला त्या गरीब लोकांना, NTच्या लोकांना कसं देता येईल याचा आम्ही मागणी करत आहोत. आणि मी कोणाकडनंही पैसे घेतले नाही, हे अजिबात खोटा आरोप आहे. ज्यांनी कोणी पैसे दिले असतील तर त्यांनी काय केलेलं आहे की तिथं बोर बनवलेली आहे, स्वतःच्या पैशांनी त्यांनी जमा केले पैसे सगळ्यांनी आणि तिथे बोर बनवली, कारण पाण्याची सुविधा नव्हती. आणि दुसरं इलेक्ट्रिक कनेक्शन तिथं आणण्यात आलेले आहेत ताकी त्या लोकांना लाईट राहावं. मी माझ्याकडनं तार लावून दिला होता, एक झोपडी बनवली तिथं 7 ते 8 हजार रुपये खर्च करून माझ्या खिशातला खर्च करून मी तिथे तार लावून दिला होता ना, तेव्हा खांबे नव्हते तिथून, तर ते पूर्ण तार चोरून नेली ह्या लोकांनी. आणि त्या म्हाताऱ्या बाईनी तिथं त्या घर एका NTच्या महिलेनी, मारबते बाईनी तिथं झोपडी बनवली होती, त्या झोपडीला जाळून टाकलं ह्या लोकांनी. आणि अशा पद्धतीने तिच्यासोबत ते जाळून त्याचं मॅटर दाखल केलं. PI साहेब आले होते, सगळी टीम आली होती ना, त्याच्यावर आता जे बीड जमादार आहेत ते त्याच्यावर चौकशी करत आहेत. मी कोणतेही पैसे घेतले नाही, फक्त मी ना गावाचे विकास कामं केले. मी शेड्यूल कास्टची महिला आहे, ह्यांना शेड्यूल कास्टची महिला चालत नव्हती आणि ह्या विकास कामामुळे यांचा जो भविष्य होता पॉलिटिक्सचा तो खराब होणार होता आणि त्यांना ते आपलं भविष्य त्या जिल्हा खराब करणे नव्हतं, म्हणून ह्या लोकांनी हे काम केलं. मी कुठेही चोरी केलेली नाही, तुम्ही रेकॉर्ड बघू शकता. प्रत्येक महिन्याला जो ठराव होतो त्याच्यावर प्रत्येक सदस्याची सही असते, विना सदस्याचा कोणताही सहीचा ठराव पारित होत नाही.
आणि हे नियमच आहे ग्रामपंचायतीचे जेवढे सदस्य असते त्यांच्या प्रत्येक आणि त्याचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. तुम्हाला बघायचं असेल तर सचिवाकडे येऊन तुम्ही कधीही चौकशी करू शकता. आणि त्याचा तसा ठराव ऑलरेडी 26 जानेवारीच्या ठरावामध्ये आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि अजूनही तिथे लोकांना धमकावण्यात येते की जर कोणी त्या जागेवर जाऊन घर बनवेल तर ते आता आम्ही घर जाळलं, आम्ही काही करू, पण तिथं आम्ही कोणाला, कारण तिथे एक सोमा मेश्राम म्हणून आहे, त्याला तिथे अतिक्रमण करणे आहे. त्यांनी ऑलरेडी 3 जागी सोमा मेश्रामनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. मी दुसऱ्या जागी त्याच्या वावराच्या जवळ याचे झाडं लावले डाळिंबाचे, त्यांनी 2 वेळा ती फाटक तोडली की माझंही अतिक्रमण करायची जागा आहे, मी येथे अतिक्रमण करणार आहे, तुला जाऊ देणार नाही, तर झाडं लावू देणार नाही. अशा पद्धतीने ते आणि त्याच माणसाने माझ्यावर आत्तापर्यंत अतिक्रमण हटवण्याच्या केसेस 4 चालू आहेत कोर्टामध्ये. मी जिथे जिथे जाते, जिथे जिथे विकास कामं करते, विकास कामं थांबवण्यासाठी बाबूलालजी तुरकर कार्यकर्ते आमचे माजी सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य, ते प्रत्येक वेळा माझ्यावर एक मॅटर, जिथे मी काम करायला गेली तिथे एक कोर्ट मॅटर दाखल करतात, कुणालाही पकडतात, कुठेही जातात आणि माझ्यावर फक्त मला थांबवण्यासाठी असे ते म्हणजे नेहमी तत्पर असतात आणि माझे सगळे कामं ते थांबवण्याच्या याच्यात असतात.